महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
भदंत पय्याबोधी थेरो थायलंडच्या धम्म अभ्यास दौऱ्याकरिता एक्केचाळीस उपासकांसह रवाना. अखिल भारतीय भिक्खू संघाचे जिल्हा अध्यक्ष तथा धम्मगुरू भदंत पय्याबोधी थेरो हे एक्केचाळीस उपासकांसह बौद्ध राष्ट्र थायलंडच्या अभ्यास दौऱ्याकरिता गेले आहेत. तेलंगणा मार्गे बँकॉक, पटाया, धम्मगया, आयोगाता अशा विविध ऐतिहासिक ठिकाणांना भेट देऊन तेथील बौद्ध संस्कृती आणि लोकजीवनाचा अभ्यास करणार आहेत. या धम्म सहलीत रमेश सूर्यवंशी, जया सूर्यवंशी, सिद्धार्थ थोरात, सत्वशीला थोरात, सरशू हनुमंते, शिला हनुमंते, पांडुरंग तारू, प्रतीक्षा तारू, देवराव कदम, निर्मला कदम, गोविंद कांबळे, रंजना कांबळे, आनंदराव चंद्रे, सुशीला चंद्रे, भगवान गोबंदे, मीरा गोबंदे, गोविंदराव कदम, शकुंतला कदम, केशव राऊत, सुरेखा राऊत, सागर राऊत, पुष्पा भरणे, शीला भवरे, प्रतीक्षा दवणे, बेबीनंदा दवणे, चंद्रप्रकाश हनुमंतकर, अरुणाबाई ढगे, रेणू सोनकांबळे, रमाबाई वाघमारे, सुशीला सोनकांबळे, प्रयागबाई आळणे, सुशीलाबाई धोत्राज, मोना नरवाडे, बापूराव खिल्लारे, क्रांती खिल्लारे, अशोक सोनकांबळे, प्रशांत थोरात, मीना भराडे, दर्शना थोरात, दर्शना सुमित थोरात, आशिष भवरे आदी बौद्ध उपासक उपासिका या सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
आता आम्ही थायलंड येथील पटाया जी जगप्रसिद्ध असलेली सिटी आहे आणि जे पटाया येथील जगप्रसिद्ध असलेलं बिग बुद्धा टेम्पल आहे, ज्या टेम्पलमध्ये जमिनीपासून ते एकशे बावन्न फुटाची भगवान बुद्धाची मूर्ती आपल्याला तिथे अतिशय प्रसन्न मुद्रेतील बघायला मिळते. आणि त्या ठिकाणावर भगवान बुद्धाच्या आजूबाजूला अनेक मूर्त्या, ध्यान मुद्रा असेल, अवधान मुद्रा असेल, आशीर्वाद मुद्रा असेल किंवा भगवान बुद्धाची तपश्चर्येची मुद्रा, जी की पोटाला हात लावला तर पाठीचा कन्ना लागेल, पाठीला हात लावला तर पोटाचा कन्ना लागेल, अशी म्हणजे सहा वर्षे खडतर तपश्चर्या केलेली भगवान बुद्धाची मूर्ती तिथं आपल्याला बघायला मिळते. त्याच नंतर जातक कथामध्ये जे उल्लेख आलेला आहे की भगवान बुद्धाची सेवा करण्यासाठी एक हत्ती बुद्धाची सेवा करत होता भगवान बुद्ध जंगलामध्ये ध्यान करत असताना, आणि त्या हत्तीची सेवा पाहून वानराच्याही म्हणजे माकडाच्याही मनामध्ये असं आलं की आपण सुद्धा भगवान बुद्धाला काहीतरी दान देऊन आपण सेवा करावी, म्हणून त्या माकडाने एक महूळ तोडलं, झाडलं आणि ते भगवान बुद्धाला त्याचा मध तो देत होता. आणि तीही मूर्ती आपल्याला म्हणजे जातक कथेमधील बुद्धाची आणि सोबत हत्ती आणि माकड असे म्हणजे मूर्ती तिथं त्या ठिकाणावर बघायला मिळेल. बुद्धाच्या वेगवेगळ्या अवस्थेतील मुद्रा, धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा असेल, अशा वेगवेगळ्या मुद्रा त्या ठिकाणावर आपल्याला पाहायला मिळतात. त्या ठिकाणावर आम्ही दर्शन घेऊन बुद्धाचा आता लेझर बुद्धा टेम्पलकडे आम्ही निघालेलो आहोत, जे की पहाडामध्ये जवळपास एकशे सत्तर फूट उंच बुद्धाची मूर्ती कोरलेली असून त्या ठिकाणावर सोन्याच्या पॉलिश त्यामध्ये भरलेला आहे. अतिशय सुंदर आणि नेत्रदीपक असलेली ती भगवान बुद्धाची मूर्ती, आशीर्वाद मूर्ती आपल्याला म्हणजे त्या ठिकाणावर बघायला मिळते. आता आम्ही सर्वजण बुद्धाच्या दर्शनासाठी म्हणजे लेझर बुद्धा टेम्पलला निघालो आहोत. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.